नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. पार्थ पवारांच्या प्रकरणाच्या निमित्ताने महाराष्ट्रभर जी चर्चा होते आहे आणि मला या गोष्टीचं आधीच स्पष्ट करायचे की फक्त चर्चा न होता ही कृतीमध्ये रूपांतरित व्हावं. नात्या गोत्याचं, सोयऱ्या धोयऱ्याचं, आपापल्या कुटुंबाचं, खानदानचं कौतुक करत त्यांना राजकारणात आणत किंवा राजकारणाचे त्यांना बेनिफिट, फायदे देत ज्या काही गोष्टीची घाण परंपरा आपण चालवलेली आहे ती तातडीनं बंद झाली पाहिजे. तातडीनं बंद मी म्हणलं तरी प्रत्यक्षात होत नसते, म्हणून म्हणलं की चर्चा करण्याच्यापेक्षा कृतीनं सुरुवात करा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कुठल्याही पक्षाच्या पातळीवरती आपण त्यांना नुसता दोष देऊन चालत नाही. एखादा पक्ष त्याच्याच मोठ्या नेत्याच्या मुलाला, सुनेला, बायकोला, भावाला, नातेवाईकाला उमेदवारी देतो आणि आपण त्याला मतं देतो. त्याच्यामुळे सगळ्यात पहिली आपली जबाबदारी आहे सर्वसामान्य नागरिक म्हणून, जबाबदार नागरिक म्हणून. आणि लोकशाही मधलं सगळ्यात मोठं आव्हान हेच असतं की जोपर्यंत लोकांना त्यांची जबाबदारी कळत नाही, त्याची जाणीव होत नाही, तोपर्यंत ती लोकशाही खऱ्या अर्थाने यशस्वी झाली असं म्हणता येत नाही. पार्थ पवाराच्या प्रकरणामध्ये Ajit Pawar दोषी आहेत, सत्ताधारी दोषी आहेत, पार्थ पवार दोषी आहे, पवार कुटुंबियांनी वर्षानुवर्ष तिथं दादागिरी केली, हे एकच भाग आहे फक्त खरं असेल तर. दुसरा भाग, आपण ते सगळं प्रत्यक्ष सहन करणारे लोक आहोत ना. अगदी सर्वसामान्य माणसाच्या पातळीवरती एक गोष्ट असू शकते की जेव्हा असा कोणी घराणेशाहीचा वारस की ज्याला स्वतःला कुठलीही अक्कल नाही, केवळ तो आपलं राजकीय घराणं आहे आणि बापदाद्याचं मोठेपणे म्हणून समोर येत असेल तर त्याला तुम्ही किमान नाकारा तरी, प्रत्यक्ष त्याला मतदान देऊ नका, कारण की हे गुप्त मतदान आहे. हे जे सगळे असे नालायक घराणेशाहीचे वारसदार आहेत त्यांना तुम्ही नाकारतात, हे तुमच्या कुठल्या तरी कृतीतून दिसू द्या ना. या राजकारण्यांना दोष देणं फार सोपी गोष्ट आहे आणि प्रत्यक्षामध्ये करताना परत तुम्ही त्यांना मतदान करता, परत तुम्ही त्यांच्या संस्थांमध्ये जाऊन लाळ घोटेपणा करता, परत तुमच्या कुठल्या उपक्रमासाठी त्याच्या पायाशी जाऊन बसता आणि त्यांच्याकडून मदत मागता. ते तुमच्या डोक्यावरती हात का ठेवतात, का ठेवू शकतात? कारण तुम्ही तुमचं डोकं उपलब्ध करून दिलेलं आहे त्यांना हात ठेवण्यासाठी. म्हणून त्यांनी माझ्या पाठीवरती हात ठेवला आणि माझ्या पाठीचा मणकाच गायब झाला, अशी एक अप्रतिम ओळ नारायण कुलकर्णी कवठेकर यांच्या कवितेमध्ये आहे. अरे पण तुम्ही का पाठीवरती हात ठेवू दिलात? हा मूळ मुद्दा आहे ना. म्हणून मी आज पहिला प्रश्न, पहिला मुद्दा तुमच्या सगळ्यांसाठी उपस्थित करतोय, सर्वसामान्य नागरिकांसाठी, मतदारांसाठी, नेत्यांसाठी नाही, भ्रष्ट अशा सरकारी अधिकाऱ्यांच्यासाठी नाही, तुमच्या आमच्यासाठीचा सगळ्यात पहिला मुद्दा आहे की असे जे लोक स्पष्टपणे आपल्या समोर येतात, छुपेपणाने एखादा कोणी काही कारभार करतो आहे, त्याचे फायदे उकळतो आहे, आपल्याला कळत नाही, तरी एक वेळ संशयाचा फायदा तुम्हाला मिळेल.
जेव्हा ढळढळीतपणे असा कुठलाही झालेला अन्याय तुम्हाला दिसतो आहे, प्रत्येक वेळी अन्यायाच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरून लढा असं मी म्हणणार नाही. मुद्दा तेवढा नाही साधा. मला ते माहिती, मी प्रत्यक्ष आंदोलन केलेली, तुरुंगात गेलो तरी मी ते सांगतो. महात्मा गांधींनी अहिंसेचं जे तत्व समोर आणलं, सविनय कायदेभंग सांगितला, कारण सर्वसामान्य माणूस काय करू शकतो, जी कृती करू शकतो सर्वसामान्य माणूस ते ओळखून महात्मा गांधींनी त्या पद्धतीनं आपल्या सगळ्या आंदोलनाची व्यूह आकारणी केली, आकारणी केली, रचना केली सगळ्या पूर्ण आंदोलनाची, म्हणून लोकांनी प्रतिसाद दिला. सगळ्यांनाच तुम्ही म्हणले असते की शस्त्र हातामध्ये घ्या तर ते शक्य नाही, आपल्याला कळतं. मी अपेक्षा करणार नाही की मी आंदोलन करून रस्त्यावरती बसलो, माझ्याबरोबर सगळ्यांनीच बसावं, मी तुरुंगात गेलो की माझ्याबरोबर सगळ्यांनी जावं, ते सगळ्यांना शक्य नाही, मला माहिती आहे. पण बाकीची तर गोष्ट तुम्हाला शक्य आहे ना. जो भ्रष्ट राजकारणी प्रत्यक्ष तुमच्या गल्लीमध्ये असेल, तुम्हाला माहीत असेल, तर त्याच्या उपक्रमावर तुम्ही किमान बहिष्कार टाकू शकता. बरं, तोंडावर काही बोलू नका, जाऊ नका ना तिथे. एखाद्या नेत्याने प्रचंड मोठ्या प्रमाणात काही कार्यक्रम ठेवलेला आहे, फुकट वाटपा वाटपी काहीतरी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी होऊ नका. एवढं तर तुमच्या किमान हातामधली गोष्ट आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, जेव्हा तुम्हाला वैयक्तिक पातळीवरती असे काही फुकटाफाकटीचे जे काही लाभ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा ड्रामा केला जाणार आहे, तेव्हा तर तुम्ही स्पष्टपणे नकार द्या ना. एक साधा मुद्दा आहे, मतदान. या मतदानाच्यासाठी तुम्हाला तुमच्या जबाबदारी यायचं आहे. मला कोणीतरी तिकिटाचे पैसे देईल तर मग मी दुसऱ्या गावाला आता तिथे येऊन मतदान करेल, हे बंद करा ना. तुमच्या घरातले, समजा माझ्या घरामध्ये आत्ताची गोष्ट आहे, माझे 2 मुलं, नंतर मुलीचं नंतर नाव ॲड केलं, म्हणजे माझे 3 मुलं स्वतःचे, नवरा बायको, आम्ही आई वडील, असे आम्ही सगळे 7 जण आणि माझे 2 पुतणे, 9 मतदान आहेत माझ्या. ह्याच्यामध्ये आम्ही आज प्रत्यक्ष छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणारे 4च जण आहोत. 5 जणांना आम्हाला बाहेरून बोलवायचं आहे. उद्या महानगरपालिकेची निवडणूक लागली. उद्या जर माझ्या घरच्याच मतदारांनी असा प्रश्न विचारला की बाबा ते आम्ही मतदानाला येऊत पण आमच्या तिकिटाचे पैसे कोण देणार, तर त्याच्या तोंडात मारून मला समजून सांगावं लागेल ना की मतदान ही तुझी स्वतःची जबाबदारी आहे, तू लोकशाहीचा घटक आहे म्हणून दुसऱ्यांनी पैसे देऊन तू मतदान करणार असेल तर तू काय, तू नालायक आहेस मग लोकशाहीमध्ये मतदार म्हणून. म्हणून पहिली जबाबदारी जी आपल्यावरती येते ती ही की अशी कुठलीही प्रलोभनं, आणि हे लक्षात घ्या, ही प्रलोभनं जेव्हा तुमच्यापर्यंत येतात तेव्हा तुमचा फायदा होतोय, तुम्हाला क्षणभर वाटतं हा तुमचाच कापलेला खिसा आहे. हे सगळे बदमाश राजकारणी जेव्हा तुम्हाला एखादी सरकारी कुठल्या योजनेतून मदत म्हणून देतात ते तुमच्याच खिशातले पैसे आहेत, यांनी यांच्या खिशातले दिलेले नाही आहेत.
सार्वजनिक उपक्रमामध्ये काम करत असताना आम्ही जेव्हा जेव्हा राजकीय प्रत्यक्ष निवडून आलेले प्रतिनिधी असो किंवा नेते असो त्यांच्याकडे गेल्यानंतर आधी विनंती करतो की तुम्ही वैयक्तिक पातळीवरती देणगी द्या. सरकारी पातळीवरच्या देणग्याचं आम्हाला काही सांगू नका ना, आम्हाला त्याची गरज नाही. तुम्ही वैयक्तिक पातळीवरती इतर रसिकांसारखं, इतर ह्याच्यासारखं जे नागरिकांसारखंच जे काही आम्हाला सहकार्य करायचं असेल ते वैयक्तिक पातळीवरती करा. ही पहिली पायरी आहे लोकशाहीचा पाया बळकट करण्याची. प्रत्येक नागरिक जो आहे, प्रत्येक मतदार जो आहे तो सुजाण आणि जागृत असला पाहिजे. दुसरा जो आता याच्या पुढचा टप्पा आहे, हे सहज होणारी गोष्ट आहे, तुम्हाला सहज करता येण्यासारखी गोष्ट आहे, याच्यासाठी काहीही आटापिटा करायचा नाहीये. दुसरी आता मी तुम्हाला पुढचं पाऊल सांगतो की जेव्हा तुमच्या समोर तुमच्याकडे असलेली एखादी खुली जागा कुठल्या तरी मंदिराचं का होईना अतिक्रमण आहे, तिथलं बांधकाम नियम बाह्य केलेलं आहे, त्याच्या विरोधामध्ये तुम्हाला तुमच्या पद्धतीनं आवाज उठवता आला पाहिजे. आता आपण जे बोंबलतो ना, हे पार्थ पवारच्या नावाने एवढी मोठी जागा दिली, अरे ते तर एवढं मोठं उदाहरण झालं. तुम्हाला तुमच्या कॉलनीमध्ये असलेली ओपन स्पेस जेव्हा दुसरं कोणीतरी खाऊन टाकतं, हे आमच्या श्रोत्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शहरी जे सगळे श्रोते आहेत म्हणून त्यांना मी सांगतो, काही फार लढण्यासाठी बाहेर जायची गरज नाही. जे रवींद्रनाथ टागोर म्हणलेत ना, जगभर फिरलो पण मला माझ्या घराजवळच्या बागेमधल्या गवताच्या पात्यावरचं जे दवबिंदू आहे तेच पाहायचं, मी त्याच्यातलं सौंदर्य पाहायचं विसरून गेलो. त्यांनी ते सौंदर्याच्या दृष्टीनं म्हणले, मी भ्रष्टाचाराचं म्हणतो. तुम्ही सगळ्या जगभरातल्या गोष्टी करता, पेपरमधली बातमी वाचता, विरोधक असाल तर कडकडून टीका करता की कसं काय पार्थ पवारला एवढा फायदा मिळतो आणि बाकीचे झोपलेत का? अरे पण तुझ्या घराच्या बाजूला प्रत्यक्षामध्ये जो काही गैरव्यवहार घडलेला आहे त्याच्याकडे कसं काय तू डोळे झाक करतो? म्हणून दुसरी जी पायरी आहे, पहिल्यांदा तुम्हाला सर्वसामान्य नागरिक म्हणून, मतदार म्हणून तुमच्यापर्यंत ज्या ज्या काही अशा अवैध गोष्टी पोहोचतात त्या ठामपणे त्याला नाकारणे आणि स्वतःची नैतिक भूमिका सिद्ध करणे जबाबदारी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा केव्हा असं काही तुम्हाला आढळेल तिथं शांत न बसता तुम्हाला आवाज उठवावा लागेल. असं नाही जमणार की नाही नाही आपल्याला काय करायचंय चाल दे, पुन्हा तेच झालं, मी एवढूसं पाणी टाकल्यानं काय होणार आहे, बाकीचे सगळे दूध टाकणार आहे, महादेवाचा गाभारा भरून निघणारच आहे. सगळ्यांनीच पाणी टाकलं, महादेवाचा गाभारा भरलाच नाही दुधानं. प्रत्येकाला वाटलं दुसरं पाणी टाक, दुसरं दूध टाकेल, आपलं त्याच्यामध्ये पाणी खपून जाईल, सगळ्यांचंच पाणी गोळा झालं. प्रत्येकजण जेव्हा असं म्हणतो की जाऊ दे ना, मला काय करायचंय, तो दुसरं कोणीतरी आवाज उठवेल, Shrikant Umrikarनी आंदोलन करून तुरुंगात जावं, आपल्याला काय करायचं, आपण घरी बसू, असं नाही होत. असं जर तुम्ही करत बसला तर दुर्लक्ष होतं आणि मोठ्या प्रमाणामध्ये मग असं पार्थ पवार सारख्यांचं फावतं ते तुमच्या दुर्लक्षामुळे. त्यामुळे पहिली जबाबदारी तुमच्यापर्यंत हे अवैध मार्गाने ज्या काही गोष्टी होणार असतील त्या रोखणे, आणि दुसरी जबाबदारी तुमच्या समोर जे घडते तेव्हा डोळे झाकून न राहता तुमच्या पद्धतीनं प्रतिक्रिया द्या. मी परत सांगतो की मी असं म्हणणार नाही सगळ्यांनी उतरून रस्त्यावर उतरून आंदोलन करावं, तुरुंगात जावं.
महात्मा गांधींनी सांगितले किंवा थोरोनी जे सविनय कायदेभंगाचं सगळं सांगितलं होतं, सिव्हिलियन डिसओबिडियन्स, की आम्ही त्याचा निषेध करू. जसं आम्ही मागे एकदा सुचवलं होतं की तुमच्याकडच्या सगळ्या सोयी सवलती नीट नाहीत ना, सगळ्यांनी मिळून आंदोलन करा आणि आपल्याकडचा कर भरायचा नाही असं ठरवा. आमच्याकडचा हा अमुक तमुक रस्ता झाला नाही, आम्हाला पाणी मिळालेलं नाही आहे, आमच्याकडची स्वच्छता झालेली नाही, आमच्याकडची नालेसफाई झालेली नाही, आम्ही कर भरणार नाही. एक व्यक्ती नाही म्हणत मी, कॉलनीतल्या किंवा तुमच्या प्रभागातल्या 100-100, 200-200, 1000-1000 लोकांनी मिळून ठरवा की आम्ही कर भरणार नाहीत म्हणून. हे आंदोलन करा. हे तुम्हाला सहज करता येणे शक्य तुमच्या घरामध्ये बसून. लोकशाही व्यवस्थेमध्ये जे काही गैर घडतं त्याला फक्त सरकारी अधिकारी, त्याला फक्त नेते जबाबदार नाहीत, त्यांच्यापेक्षा जास्त आपण जबाबदार आहेत. त्या 100चं जर 3 भाग करायचे म्हणले तर 33 33 आणि दुसरा जो भाग असतो पूर्णांकात करायचा तर 34चा करावा लागतो. तो जो एक जास्तीचा आहे ना तो आपण आहेत लोक सर्वसामान्य. सरकारी अधिकारी 33, त्यांचे हे राजकीय नेते 33 असेल तर सर्वसामान्य जनता 34 आहे. आपली जबाबदारी एक नका होईना पण जास्त आहे बाकीच्यांपेक्षा. तेव्हा तुमच्या वैयक्तिक पातळीवरती तुमच्यापर्यंत पोहोचणाऱ्या अवैध गोष्टी तुम्हाला रोखाव्या लागतील आणि दुसरी गोष्ट, तुमच्या समोर घडणाऱ्या ज्या काही अवैध गोष्टी असतील त्यांच्या बाबतीत चूप राहून चालणार नाही. असं झालं तरच आपल्याला पार्थ पवारच्या नावानं बोंब मारण्याचा अधिकार आहे किंवा काय चूक झाली, अन्यथा आपण पण त्या पापामध्ये सहभागी आहोत हे सिद्ध होईल. इथेच थांबूया. धन्यवाद.